MAHARASHTRA शासन आरोग्य विभाग जिल्हा परिषद Buldhana यांच्या संयुक्त विद्यमाने डोणगाव प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत येत असलेल्या शेलगाव देशमुख येथील आयुर्वेदिक दवाखान्याच्या प्रांगणात राष्ट्रीय आयुष अभियान अंतर्गत ज्येष्ठ नागरिक तपासणी आरोग्य शिबिराचे आयोजन दिनांक 24 ऑगस्ट रोजी करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंचपती दिलीप आखरे होते. उद्घाटक म्हणून उपसरपंच विनोद गोरे, प्रमुख अतिथी म्हणून सामाजिक कार्यकर्ते एकनाथ खराट, नारायण खोडवे, ग्रामपंचायत सदस्य विलास कडक, दिवाकर शेलगेनवाड, महादेव कडक, गजानन नरवाडे यांच्यासह आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी doctor Ram Gaikwad, doctor Sable, Umesh Namdev, doctor Ruchita Merat, आरोग्य पर्यवेक्षक शिवशंकर बळी, आरोग्य पर्यवेक्षिका कमलताई पद्मने व्यासपीठावर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून धन्वंतरीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर आरोग्य तपासणी शिबिरास प्रारंभ करण्यात आला. आरोग्य तपासणी शिबिरासाठी doctor Rathod, doctor Merat, doctor Sable, doctor Nimdev, doctor Gaikwad यांनी आरोग्य तपासणी केली. गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आरोग्य सेविका लंबाटे, देवकर, ठाकरे, जुगाडे, डाखोरे, म्हस्के, आरोग्य सेवक देशपांडे, वायकुळे, धोटे, देशमुख, वायाळ, चौधरी, मेटांगळे यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी Gajanan Narwade, NTV news Marathi, Mehkar, Buldhana.